सुंदर आता सुटला गट क्रमांक या मैदानाचा 12 सुटला. 11 मध्ये सुंदर गाडी पळाली सावकर आणि नंद्याची गाडी. लढत चालू आहे 12 मध्ये. गट्टेवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 12 पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतो आणि बाजी मारली लाल टुपे सोमा ड्रायव्हर वाखळवाडीकरांनी. गाडी क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद या गाडीचा 1 नंबर आला. जिता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोमाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. प्रकाश सेठ पाटील गानंद, गानंदकराचा पाखऱ्या पळाला आणि त्या जोडीला नाव सांगून जावा. पाखऱ्यावर जो पळलाय त्यांचं नाव सांगा तेवढं. हा.